MAHA PRAPANCHच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, उद्धव ठाकरे म्हणतात की मी हिंदुत्व सोडलेलं आहे, याचा मला एक तरी पुरावा द्या. एक नाही, आम्ही असंख्य पुरावे द्यायला तयार आहोत. नुकताच एक पुरावा यांनी स्वतःच दिलेला आहे, तो म्हणजे हे वक्फ बोर्डाला समर्थन करतात. यांचे सगळे खासदार वक्फ बोर्डाचं समर्थन करतात आणि वक्फ बिलामध्ये जे सुधारणावादी आता निर्णय घ्यायचे आहेत किंवा त्यानुसार जो कायदा बनवायचा आहे त्याला हे लोक विरोध करू लागलेले आहेत आणि वरतून हेच बोंबा मारत आहेत की आम्ही हिंदुत्व सोडलंय असं तुम्ही म्हणता तर सिद्ध करून दाखवा म्हणून. चला सिद्ध करून दाखवतो परत एकदा. उद्धव ठाकरे नीट बघा आजचा हा व्हिडिओ, तुम्हाला स्वतःला जाणवेल की devendra fadanvis आणि तुमच्यामध्ये नेमका किती फरक आहे ते. तर सुरुवात करूया आजच्या या सुंदर अशा व्हिडिओला, ज्यातून लगेच कळून चुकेल की कोण किती हिंदुत्ववादी आहे आणि कोणाला हिंदू धर्माविरुद्ध बद्दल किती आस्था आहे, हिंदू धर्मामध्ये कोणाची किती श्रद्धा आहे. हे हा व्हिडिओ बघितला की लगेच जाणवेल आणि devendra fadanvis uddhav thackeray यांच्यातला फरक सुद्धा तात्काळ स्पष्ट होईल. तेव्हा वेळ न घालवता हा छोटासा व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो.
महादेवाची स्तुती. जटाटवी गलज्जल प्रवाह पावित स्थले गलेवलंब्य लंबितां भुजंग तुंग मालिकां डमट्टमट्टमट्टमं निनादवट्टमर्वयं चकार चंड तांडवम तनोतु न शिवा शिवम.
हरामखोरपणा आहे होय, हरामखोरपणा मी म्हणतोय. जरा ते जय श्रीराम म्हणतायत ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय. हरामखोरपणा आहे होय, हरामखोरपणा मी म्हणतोय. जरा ते जय श्रीराम म्हणतायत ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय. आणि काय उन्माद चढलाय, जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम.
आणि काय उन्माद चढलाय, जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम.
उद्धव ठाकरे हे सारखी बोंब मारतात की मला सांगा ना मी हिंदुत्व कधी सोडलं, मला एक तरी उदाहरण दाखवा ना. अहो, नवनीत राणा तुमच्या दरवाजावर, तुमच्या घराच्या एरियामध्ये हनुमान चालीसाचं पठण करायला येणार होती, तुम्ही तिला अटक केली आणि तुरुंगामध्ये डांबलं. कशासाठी? कशासाठी डांबलं? तुम्हाला हनुमान चालीसा चालतच नाही. औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण तुम्ही सुरू केलेलं आहे. तुम्हाला राम मंदिराच्या सोहळ्याचं निमंत्रण होतं, तुम्ही गेलेला नाही. तुमच्याच सभांमध्ये आणि रॅल्यांमध्ये पाकिस्तानचे झेंडे नाचवले जातात, टिपू सुलतानच्या नावाचे नारे दिले जातात, अल्लाहू अकबर आणि दीन दीन म्हटलं जातं, तिथे नाराय तकबीर हे नारे दिले जातात तुमच्या समोर उभं राहून, आणि तुम्ही म्हणता की आम्ही हिंदुत्व कुठं सोडलं ते आम्हाला सिद्ध करून दाखवा म्हणून. तुम्ही स्वतः जाहीर सभेतून सांगितलेलं आहे की एका मुस्लिमाने मला कुराणाची मराठीतली प्रत दिली, मला ती खूप छान वाटली.
आणि त्याच भाषणामध्ये तुम्ही काय म्हणता, ते जाडजूड पुस्तक आहे एक भगवद्गीता नावाचं, ते मी नाही वाचलेलं, ते कधी वाचणार पण नाही म्हणून. जाडजूड पुस्तक म्हणजे हिंदूंचा सगळ्यात श्रेष्ठ ग्रंथ जो आहे, जीवन जगण्याची हिंदूंची जी शैली आहे, जी पद्धत आहे, त्याला तुम्ही जाडजूड पुस्तक म्हणता आणि वरतून तुम्हीच बोंबा मारता की मला सांगा ना मी हिंदुत्व कुठं सोडलंय ते. मुळात तुम्हाला देवाधर्माशी काही देणं घेणं नाहीये, तुम्हाला हिंदुत्वाशी काही देणं घेणं नाहीये, तुम्हाला हिंदूंशी काही देणं घेणं नाहीये. आता फक्त बीएमसीच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, चार सहा महिन्यावर या निवडणुका आहेत आणि आता परत एकदा तुम्हाला मतदान करून घ्यायचं आहे हिंदूंकडून, म्हणून तुम्ही नकली हिंदुत्वाचे नारे द्यायला लागलेले आहात. हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. तुम्ही किती भांपक आहात, किती खोटारडे आहात हे लोकांना कळून चुकलेलं आहे आणि म्हणूनच विधानसभेला तुम्हाला मोठा फटका बसलेला आहे. विधानसभेमध्ये तुमची इतकी धूळधाण झालेली आहे, त्यातूनही तुम्ही धडा घ्यायला अजिबातच तयार नाही आहात आणि तुमचं अधपतन हे आणखी स्वतःच करून घेत आहात. उघड्या डोळ्यांनी महाराष्ट्रातलीच काय देशातली जनता हे बघत आहे. मित्रांनो, devendra fadanvis आणि uddhav thackeray यांच्यातला मूलभूत फरक काय होता हे दाखवण्यासाठीचाच आजचा हा छोटासा व्हिडिओ प्रपंच कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. प्रपंच परिवाराच्या सगळ्या उपक्रमांची आम्ही जाहीर घोषणा आठ तारखेला करत आहोत. एक सात आठ दिवसामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर काम चालू केलेलं आहे, करत आहोत. पण हे सगळं जे काही आहे ते जिसका साथ उसका विकास या तत्वावर आहे. तुम्ही प्रपंच परिवाराचे सदस्य असाल तर सगळ्या योजना आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो, नसाल तर ह्या योजनांचा लाभ घेता येणार नाही. घ्यायचा असेल double eight double five zero double nine eight four three या प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या मित्रांनो, जेणेकरून आपल्या या सगळ्या उपक्रमांना तुमचा हातभार लागेल. कारण ही इतकी मोठी यंत्रणा राबवण्यासाठी तसं मनुष्यबळ सुद्धा आपल्याला गरजेचं असतं आणि पाठबळ सुद्धा आपल्याला गरजेचं असतं, आर्थिक सहाय्य होणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणूनच पुन्हा पुन्हा ही विनंती आम्ही आमच्या प्रत्येक व्हिडिओमधून करत असतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच.
हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू श्रीरामांची भक्ती पावेल का? अजिबात नाही. यासाठीच हे मूळ भजन सादर केलं जात आहे. आपल्या घरातली चिमुरडी सुद्धा अनेकदा प्रभू श्रीरामांचं भजन म्हणत असताना त्यामध्ये अल्लाचं नाव घेतात. आपल्याला सुद्धा त्यामध्ये गैर काहीच वाटत नाही. मात्र मित्रांनो, आतापासून आजपासून प्रभू श्रीरामांच्या या पवित्र मूळ भजनामध्ये अल्लाचे नाव घेण्याचे काहीही कारण नाही. कारण आपणच जर अशा गोष्टींवर प्रतिबंध आणला नाही, अशा गोष्टी जर थांबवल्या नाही, तर उद्या चालून आपल्या या पवित्र भजनांमध्ये ज्याप्रमाणे अल्लाचा समावेश झालेला आहे, येशूचा सुद्धा समावेश होईल आणि मग असली भ्रष्ट भजनं आपली पुढची पिढी गाईल. मात्र आपल्या पुढच्या पिढीला देखील आपले आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे मूळ भजन कळावे आणि मूळ भजन गाऊन रामाची भक्ती करण्यात यावी, यासाठीच प्रभू श्रीरामांचं हे मूळ भजन अकरा वेळा अकरा आवर्तनांमध्ये सादर केलं आहे. तमाम हिंदूंना विनंती आहे की प्रभू श्रीरामांचं हे मूळ पवित्र भजन नक्की ऐकवा, आपल्या पुढच्या पिढीला देखील ऐकवा आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये अवश्य शेअर देखील करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे हिंदू धर्मशास्त्र, नीती, संस्कृती आणि संस्कार यांवरील सुंदर असे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर सुरुवात करूया आपले आराध्य दैवत प्रभू श्री राम यांच्या मूळ पवित्र भजनाला.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम.